안결어그 सर कुछ चंद्र सूर्य असेपर्यंत महाराष्ट्राच्या रक्ताला विसरत नाही या बघा आले होते काय चर्चा झाली काय नाही काय ते गावा कुटुंब आलं म्हणजे काय चर्चा करण्यासाठी आरोपी आणखीन अटक नाही आहे बरेचसे आरोपी आणखीन फरार आहेत त्या संदर्भानं आम्ही कुटुंबाकडं जातो तेही त्यांचे काही वाटलं त्यांना काही सांगितलं पाहिजे तर तेही येऊन सांगतात त्या पद्धतीनं जसं त्या कुटुंबाला न्याय पाहिजे त्या न्यायानुसार आम्ही लढतो आणि आमची सगळ्यांचीच इच्छा आहे की त्या सगळ्या आरोपींना अटक होऊन त्यांना कठोर शिक्षा झाली पाहिजे ही सगळ्यांची भूमिका आणि त्यासाठी आता राज्यभर मोर्चे सुरू झाले सरकारी वकिलांना केस लढायलाच नकार दिला नाही त्याबद्दल मी काय माहिती घेतली नाही ते रात्रीचा प्रकार आहे काय आए तो। आए तो आता माहिती घेऊ आम्ही त्याचं काय ऐन वेळेच काय माहिती महाराष्ट्रामध्ये शेकडो पोलीस आहे परंतु तो भाग आता वेगळा आहे आता झाली आता पुढच्या काळात सगळे सापडतील याच्यामधे कोण कोण मोठे मासे आहेत ते सगळं सापडलं धनंजय मुंडे म्हणाले की मला राजकारणातून संपवण्याचा प्रयत्न करत आहे काही लोक माझा या प्रकरणाशी संबंध नाही आहे की नाही आता ते सिद्ध होईलच ना आता चौकशी सुरू होईल आता काही काही आणखीन फरार आहेत त्यांचे शिड्यार घेतले जातील त्यांच्या सगळ्या क्वालिटी लक्ष देईल कोण याच्या पाठीशी आहे खंडणी कुणी मागितली कुणी मागायला लावली कोणी खून करायला लावला आणि आरोपी फरार केले कोणी आणि सांभाळताय कोण या सगळ्या विषयात आता चौकशी होऊन ते सगळे सगळे मध्ये येणार आहेत आणि सगळ्यांना मोका सुद्धा लागणार आहे देशा दोन मध्ये सुद्धा जाणार आहेत आणि सामूहिक कटासुद्धा येणार आहेत आणि हे जर सरकारने नाही केलं तर पुन्हा एकदा रस्त्यावरती मराठी येणार आहे एवढी मोठी पोलीस यंत्रणा आहे परंतु तीन आरोपी अजूनही आवडत नाही आहेत काय म्हणाले आपण त्यांनी काहीतरी शब्द दिलाय वाटतं की इतक्या दिवसात करू तितक्या दिवसात कुटुंबाला बहुते नाही झालं तर आहेतच ना आम्ही रस्त्यावरती उतरणार असे ग्रहमंत्र्यांना गृहमंत्र्यांना पण सांगितलं आहे आणि बहुतेक काल मुख्यमंत्र्यांचं आणि कुटुंबाचं बोलणं झालं आहे या विषयावरती परंतु सरकारने दिलेला शब्द आणि मुख्यमंत्र्यांनी जो शब्द दिला त्या दिवशी की मी सगळ्यांना सजाच लावणार सगळ्यांना अटकच करणार या विषयावरती त्या शब्दाला ते खरं भरतील नाही भरले तर रस्त्यावरती आम्ही येणार आहे अपयश आहे का आता नाही म्हणताय ना आणखीन राहिलेले आरोपी किती दिवसात पकडतायत काय ते जरा बघू द्या मग एकदा आम्ही सुटलोत ना मग नाही सोडत तुमचे लाडके देवेंद्र फडणवीस योग्य गृहमंत्री आहेत असं का तुमचे नाही काय तुमचे लाडके तुमचे जास्त आहे असं लाडकं फाडकं काय नसतं राजकारणात समाजकारणात काम करताना कोणी कोणाचा लाडकं नसतं ना कोणी कोणाचा शत्रू नसतं ना विरोधक नसतो ज्या ज्या वेळेस जी जी चुकी होईल त्या त्यावेळेस त्या त्या पद्धतीनं बोलावं लागतं आणि करावं पण लागतं मग आता ते जर दिलेला शब्द पाळत असतील तर आम्ही अपेक्षा ठेवून येत की आरोपीला पकडतील म्हणून आणि त्यांनी दिलेला शब्द नाही पाळला राज्यात आम्ही उतरणार आहेत पुन्हा तुम्ही मुख्यमंत्री कधी देवेंद्र फडणवीस नाही नाही नाव घेतलं नाही घेतलं असं काय रूल नाही नाव घेतलंच पाहिजे नाही घेतलं पाहिजे बघूयात ना आता ते पहिल्यांदे म्हणत होते मी कुणाला आडसर नाही आहे एकनाथ शिंदे साहेबाला विचारा की मी आडसर आहे का मी कुणाला आडवा येत नाही मराठा आरक्षणाच्या बाबत आता लक्षात येईल आता तेच आहेत मुख्यमंत्री आडवे येत आहेत का नाहीत पंचवीस जानेवारीपर्यंत आरक्षणाचा विषय मार्गे काढतात की नाहीत आता लक्षात येईल आमच्या सामूहिक आमरण उपोषण पंचवीस जानेवारीला फायनल आहे परंतु सामूहिक सुद्धा होण्याची शक्यता आहे कारण राज्यातले सगळे पोरं म्हणत आहेत की आम्हाला पण उपोषणला बसायचं पण कोणाला जबरदस्ती नाही आहे ज्याची इच्छा असेल ती बसतील परंतु राज्यात आता सुरू आहे की जिल्ह्यात जिल्ह्यातही सुरू आहे की उपोषणाला आम्ही पण बसणार कारण आता ही शेवटची टक्कर द्यायची अंतिम लढाई करायची आणि आरक्षण मिळवायचं हे आता मराठ्यांच्या गावागावातल्या पोरांनी ठरवलंय त्यामुळं राज्यभर जिल्ह्या जिल्ह्यात मराठ्यांच्या पोरांनी बैठका आपण आपल्या गावात सुरू केल्या आता बहुमताचे भेवमताचं काय असते तेव्हा हेच होते ना नुसते खांदे बदलले दुपारच्या नांगराच्या बायलाचे खांदे बदलल्यासारखे पहिल्याने ते होते ना आता हे ते करणार ते काय करत नाही ते मराठ्यांपुढे सरकार फार करताय ना आम्ही बघतो ना आता आता ढकला ढकली होती ना आतापर्यंत आतापर्यंत ढकला ढकली होती की मी मुख्यमंत्र्यांना अडचण आणत नाही एकनाथ शिंदे साहेबाला आता मुख्यमंत्रीच तुम्ही आता पंचवीस तारखेपर्यंत काय करते तोपर्यंत आम्ही त्यांना वेळ दिलाय बोलणार पण नाही पंचवीसच्या नंतर सोडणार नाही यांच्या बाबत जी कारवाई झालेली आहे त्याच्यावर नाही समाधानी असण्याचं कारणच नाही ना का समाधान एक परभणीचा असल किंवा मत्स्यजोगचा असेल एका एका लेकराचा जीव गेलाय आणि त्याचं समाधान असण्याचं काय कारण आहे कारण त्यांना न्याय जर मिळाला नाही आणखीन आरोपीच फरार आहेत आणखीन आरोपी सापडले नाही मग परभणीचं प्रकरण असो किंवा मत्साजोगच असो समाधानी असण्याचं काही कारण नाही आणि न्याय मिळाला तरी समाधानी असणारच नाही कारण शेवटी एका आईचा मुलगा आहे कुणाचं तरी लेकर उन्हात पडले समाधानी असू शकत नाही अशा महाराष्ट्राच्या विधानसभेला आमदारांना त्यांची कामं शिकवणारे केशोराव धोणगे साहेबांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं आज आम्ही आमच्या धोन दुन, धोणगे साहेबांनी सुद्धा पुरुषोत्तम धोणगे सुद्धा सांगितलं की आपल्याला यायचं आहे आणि आमचा योग चांगला की आमच्या नशिबी आज आम्हाला आदरांजली वाण्याचा योग धोणगे साहेबांच्या केशवराजी धोणगे साहेबांच्या येऊन इथं स्थळावरती आम्ही अभिवादन केले आणि सगळ्यांना त्यांच्या पुण्यतिथी पुण्यतिथीनिमित्त खूप ये आणि धोड केशवराव साहेबांची आई चरणी आदरांजली अर्पण करतो आजचा चांगला दिवस आहे आम्हालाही त्यांना आदर आदरांजली वाहण्याचा योग आला आणि आज शिवर्य दिनसुद्धा आहे एक जानेवारी कोरेगाव भीमा इथं त्याही निमित्तानं सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा धन्यवाद तुम्ही अशा व्यक्तीच्या पुण्यतिथीबद्दल आलात की ज्यांनी महाराष्ट्राच्या विधानसभेला आमदारांना त्यांची कामं शिकवणारे किशोराव धोणगे साहेबांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं आज आम्ही आमच्या दोन धोणगे साहेबांनी सुद्धा पुरुषोत्तम धोणगे सुद्धा सांगितलं की आपल्याला यायचं आहे आणि आमचा योग चांगला की आमच्या नशिबी आज आम्हाला आदरांजली वाहण्याचा योग धोणगे साहेबांच्या केशवराजी धोणगे साहेबांच्या येऊन इथं स्थळावरती आम्ही अभिवादन केले आणि सगळ्यांना त्यांच्या पुण्यतिथी पुण्यतिथीनिमित्त खूप ये आणि धो केशवराव आई के साहेबांच्याही चेरणी आदरांजली अर्पण करतो आजचा चांगला दिवस आहे आम्हालाही त्यांना आदर आदरांजली वाहण्याचा योग आला आणि आज शिर्य दिनसुद्धा आहे एक जानेवारी कोरेगाव भीमा इथं त्याही निमित्तानं सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा धन्यवाद पोलीस योग्य तपास करतील काय शंभर टक्के सोडणार नाहीत पोलिस कोणालाच त्याच्यात कारण मुख्यमंत्र्यांचा सुद्धा तसा शब्द आहे की सगळे मधी घेऊन त्यांना कठोर कारवाई करून त्यांना फाशीपर्यंत नेल्याशिवाय मी हटणार नाही या शब्दावरती मराठा समाज शांत आहे आता कराडला अटक झालेली आहे धनंजय मुंडे यांचा राजीनामाबाबत आपली काय भूमिका आहे राजीनामा द्यावा योग्य चौकशी मला त्याबद्दल माहीत नाही मला एवढंच माहिती आहे याच्यामध्ये जे जे येतील तेव्हा मंत्री असो तो आमदार असो नाही तर ते राष्ट्रपती असो सुट्टी द्यायची नाही नसता महाराष्ट्र आम्ही बंद पाडणार तो जे आता त्याचा तपास करायचा आहे राहिलेले आरोपी सुद्धा मुख्य आरोपीसुद्धा बाहेर येते आणखीन फार त्यांना सुद्धा अटक करायचं आणि यांनी कुणाकुणाला फोन केले होते यांना कुणी पळून लावलंय कुणी आसरा दिलाय त्यावेळेच्या काळात कुणी कुणाला खून केल्याच्या नंतर कुणी कुणाला सरकारी पाठबळ दिलं याच्यामध्ये कोण कोण मंत्री येतं आमदार आहेत का खासदार आहेत का किंवा सरकार कोणी मंत्री आहेत का हे शोधायचं काम क्वाल डिटेल घेऊन तपास यंत्रणेने करायचं आणि ते शंभर टक्के करतील खात्री वाल्मिकाड सोबत शेवटच्या क्षणापर्यंत पोलीस होते त्यांना सरकारनं निलंबित पण केलं नाही नाही त्याबद्दल नव्हतं मला माहिती आता विचारतो आणि आर मग ठोता कशाला जा ते पण माहिती घेतल्यावर मला जरा बोलायची सोय मग मी हवेत बोलत हे बघा समाजाच्या कामात एखाद्याच्या लेकराला न्याय देण्यासाठी तो विरोधीचा असो किंवा सत्ता असो जो आमदार बोलतो त्याच्या पाठीशी समाजानं पण उभा राहिलं पाहिजे मग त्याच्यात तो संदीप क्षीरसागर सुद्धा बोलतो खासदार पण बोलतोय त्याच्यात सुरेश धस पण बोलतो बोलता सुद्धा। सुद्धा हे जे बोलत आहेत ना यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे आणि राहणारसुद्धा लोकसुद्धा राहणार पण आमचं मत आहे हे प्रकरण आम्ही कसल्याच परिस्थितीत दबू देणार नाहीत मुख्यमंत्र्यांनी दिलेला शब्द पाळायचा त्यांनी जर पाळला नाही तर राज्य आम्ही बंद पाडणार आहेत शंभर टक्के मराठे रस्त्यावरती उतरणार आहेत एक जरी याच्यातला आरोपी सुटला तरी योग्य तपास करतील काय शंभर टक्के सोडणार नाहीत पोलिस कोणालाच याच्यात कारण मुख्यमंत्र्याचा सुद्धा तसा शब्द आहे की सगळे मध्ये घेऊन त्यांना कठोर कारवाई करून त्यांना फाशीपर्यंत नेल्याशिवाय मी आटणार नाही या शब्दावरती मराठा समाज शांत आता कराडला अटक झालेली आहे धनंजय मुंडे यांचा राजीनामाबाबत आपली काय भूमिका राजीनामा द्यावा योग्य चौकशी मला त्याबद्दल माहीत नाही मला एवढंच माहिती आहे याच्यामध्ये जे जे येतील ते मंत्री असू ते आमदार असो नाही तर ते राष्ट्रपती असो सुट्टी द्यायची नाही नसता महाराष्ट्र आम्ही बंद पाडणार तो जे आता त्याचा तपास करायचा आहे राहिलेले आरोपीसुद्धा मुख्य आरोपीसुद्धा बाहेर येत आणखीन त्यांना त्यांनासुद्धा अटक करायचं आणि यांनी कुणाकुणाला फोन केले होते यांना कुणी पळून लावलं आहे कुणी आसरा दिला आहे त्यावेळेच्या काळात कुणी कोणाला खून केल्याच्या नंतर कुणी कोणाला सरकारी पाठबळ दिलं याच्यामध्ये कोणकोण मंत्री येतं आमदार आहेत का खासदार आहेत का किंवा सरकारमधले कोणी मंत्री आहेत का हे शोधायचं काम कॉल डिटेल घेऊन तपास यंत्रणेने करायचं आणि ते शंभर टक्के करतील ही खात्री वाल्मीक कराड सोबत शेवटच्या क्षणापर्यंत पोलीस होते ते अजूनही ड्युटीवर हजर झाले नाहीत त्यांना सरकारने निलंबित पण केलं नाही नाही त्याबद्दल नव्हतं मला माहिती आता विचारतो आणि अरे मग कशाला ते पण माहिती घेतल्यावर मला जरा बोलायची सवय मग मी हवेत गोळ्यात ज्या पद्धतीने प्रकरण उचलून धरलं सभागृहात असेल सभागृहाच्या बाहेर त्या सुरेश दसांबद्दल काय बोलाल तुम्ही जितेंद्र आव्हाड आणि सुरेश दस हे बघा समाजाच्या कामात एखाद्याच्या लेकराला न्याय देण्यासाठी तो विरोधीचा असो किंवा सत्ताधाऱ्याचा असो जो आमदार बोलतो त्याच्या पाठीशी समाजानं पण उभं राहिलं पाहिजे मग त्याच्यात तो संदीप क्षीरसागरसुद्धा बोलतो खासदार पण बोलतो आहे त्याच्यात सुरेश धस पण बोलतो हे जे बोलत आहेत ना यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे आणि राहणारसुद्धा लोकंसुद्धा राहणार पण आमचं मत आहे हे प्रकरण आम्ही कसल्याच परिस्थितीत दबू देणार नाहीत मुख्यमंत्र्यांनी दिलेला शब्द पाळायचा त्यांनी जर पाळला नाही तर राज्य आम्ही बंद पाडणार आहे शंभर टक्के मराठी रस्त्यावरती उतरणार आहेत एक जरी याच्यातला आरोपी सुटला तरी